गेले सहा ते आठ दिवसापासून वडूतमधून एक लेडीज वाहून गेलेली होती. त्याचं रेस्क्यू ऑपरेशन चालू होतं. काटकर साहेब आहेत, तसंच पोलीसचे सर्व कर्मचारी, बीट अंमलदार गोरे वगैरे सगळे या ठिकाणी किंवा आम्ही होमगार्ड कर्मचारी असे आम्ही सर्व आठ दिवसापासून या ठिकाणी शोध घेत होते, ग्रामस्थ शोध घेत होते. आपल्याबरोबर महाबळेश्वर ट्रॅकरचे काही लोक आहेत, आपण त्यांच्याकडून थोडीशी माहिती जाणून घेणार आहोत की या रेस्क्यूबद्दल किंवा ए पी आय सर आहेत त्यांच्याकडून थोडं सुद्धा थोडीशी माहिती जाणून घेणार आहोत. महाबळेश्वर ट्रॅकरचे या ठिकाणी काय कधीपासून आपल्याला समजलं किंवा आता रेस्क्यू करताय, कोणत्या बेसवरती रेस्क्यू करताय?
सत्तावीस तारखेला कृष्णा नदी पात्रात त्या महिलेने उडी मारली होती. अठ्ठावीस तारखेला आम्हाला इथून साताऱ्यामधून सर्चिंगसाठी कॉल आला होता. तीस तारखेला मी व आमची पूर्ण महाबळेश्वर ट्रेकर्स व Pratapgad search and rescue team आम्ही घटनास्थळाकडे धाव घेतली. सलग दोन दिवस आम्ही कृष्णा नदी पात्रात रेस्क्यू सर्चिंग ऑपरेशनचं काम चालू होतं आमचं. दोन दिवस आम्ही पूर्ण कष्ट करून आम्हाला काय बॉडी भेटली नाही आहे. आज दिनांक तीन ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी आम्हाला साताऱ्यातून काटकर साहेब यांचा कॉल आला की बॉडी लोकेट झालेली आहे, तुम्ही रेस्क्यूसाठी सातारा येथे या. आम्ही सकाळी सर्व आमच्या टीमचे जवान आम्ही आठ वाजता महाबळेश्वरमधून निघालो व इथं रेस्क्यूसाठी आलो. रेस्क्यूसाठी येताना जवळजवळ आम्हाला सतरा किलोमीटरवरती मृत महिलेची मृतदेह आढळून आला. मी व आमच्या सर्व सहकार्यांनी बोटच्या साहाय्याने मृतदेह बाहेर घेतला. जवळजवळ सतरा किलोमीटरवरती हा मृतदेह आम्हाला शोधण्यात यश आले.
नदीला फ्लो पण जास्त आहे.
भरपूर नदीमध्ये आता सध्या पाण्याचा फ्लो पण जास्त आहे व ठिकठिकाणी गवत व काटे यांचे अडथळे आम्हाला येत आहेत.
नवीनच गडचिरोलीहून या ठिकाणी आलेले आपले ए पी आय काटकर साहेब, फार मोठं मोलाचं बोटमधून पोलीस अधिकाऱ्यानं रेस्क्यू टीम बरोबर ती काम करून आज त्या कामाला यश आलं. सर, काय सांगताल या रेस्क्यू बद्दल?
दिनांक सत्तावीस तारखेला सकाळी साडे साडेपाच ते सहाच्या दरम्यान एक महिलेने वडोदरा या ठिकाणून जंप मारलेली होती मुलासह. त्या मुलाचा मुलीचा मृतदेह त्या दिवशीच एक वाजेपर्यंत सापडला होता. त्यानंतर जवळजवळ तीन चार दिवस आम्ही शोध मोहीम घेतली बोटीच्या सहाय्याने, महाबळेश्वर ट्रेकरच्या सहाय्याने, पण यश आलेलं नव्हतं. आज सकाळी द सात वाजता सकाळी सात वाजता वडूज
चिंचनेरमध्ये
चिंचनेर येथून व्हिडिओ मिळाला होता. त्या व्हिडिओच्या आधारे आज शोध मोहीम घेतली असता गोजे या ठिकाणी महिलेचा मृतदेह मिळा हस्तगत करण्यात आपलं यश आलेलं आहे.
गोजेगाव.
तसंच ट्रॅकर्स यांनी भरपूर सहाय्य केलेलं आहे. त्यांच्या सहाय्याने आम्ही ते रेस्क्यू करू शकलो. त्यांच्या आम्ही ते खूप खूप धन्यवाद मानतो. धन्यवाद.
नक्कीच धन्यवाद सर. मित्रांनो, रेस्क्यूचं काम गेले बऱ्याच दिवसापासून मी बघतोय.
आणि खरोखर चांगलं काम केलं आणि कसं रेस्क्यू केलं किंवा संपूर्ण व्हिडिओ आपण या व्हिडिओच्या पुढे टाकणार आहे. व्हिडिओ हा शेवटपर्यंत बघा. महाबळेश्वर ट्रेकरचे पुन्हा एकदा मी धन्यवाद. मित्रांनो, गेल्या आठ दिवसापासून संपूर्ण लोकांचं जीव पणाला लागलेले ग्रामस्थ असतील, आजूबाजूचे पोलीस पाटील असतील किंवा प्रत्येक गावातील ग्रामस्थ असतील, प्रत्येकानं मदत केली. या सर्वांचं मी धन्यवाद मानतो, कारण एखादी व्यक्ती गेलेली असते त्यांच्या घरच्यांना घरच्यांना ती व्यक्ती मिळेपर्यंत फार मोठा अडचणीचा विषय असतो आणि ती व्यक्ती आज मिळालेली आहे. मी सर्वांचं धन्यवाद देतो. आणि मित्रांनो, गेले आठ दिवसापासून वडूजच्या पुलावरून उडी मारून जी महिला वाहून गेलेली होती, महिला आणि मुलगी मुलगी दुसऱ्याच दिवशी सापडलेली होती, परंतु जी महिला वाहून गेलेली होती तिचंच रेस्क्यू करण्याचा आज कामाला आपण सुरुवात करत आहोत. महाबळेश्वर ट्रॅकरची बोट आणि त्याचे सर्व कर्मचारी या ठिकाणी आलेले आहेत आणि रेस्क्यूचं काम आता थोड्याच वेळात चालू होतं आहे. खरं सांगायचं म्हटलं तर कृष्णा नदीला पाणी आणि भरपूर असा पूर आलेला आहे आणि या पुरामध्ये रेस्क्यू करणं फार मोठं जोखमीचं काम आहे. परंतु या महाबळेश्वर ट्रॅकर्सचं गेल्या दोन दिवसापाठीमागेही त्यांची टीम आली होती, परंतु वडूत आणि बोरकळ त्या हद्दीमध्ये बघितलं, परंतु त्या ठिकाणं काही मिळून आलेलं नाही. आज सकाळी बरोबर चिंचनेरच्या पुलावरून बॉडी खाली गेल्याचं समजलं. समजल्याबरोबर महाबळेश्वर ट्रॅकर्सला फोन करून बोलावल्यानंतर सातारा पोलीस दल, महाबळेश्वर ट्रॅकर्स आणि आमचं होमगार्ड दल असे आम्ही सर्वांनी मिळून या रेस्क्यूसाठी सुरुवात केली. बोट कशी जोडली जाते व्हिडिओच्या माध्यमातून खास व्हिडिओ यासाठी बनवला की बाबा बघा कशी बोट जोडली जाते, किती कष्ट असते, बाहेर बरं पावसामध्ये कसं काम केलं जातं, हे सगळं आपल्याला आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला बघता येईल. महाबळेश्वर ट्रॅकरचं काम खरोखर सुंदर आहे आणि ते तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून दिसून येईल. बोट जोडल्यापासून बोटमध्ये कसं प्लेटा लावल्या जातात, कशी जोडली जाते, कशी हवा मारून फुगवली जाते, संपूर्ण ही बोट लबर बोट असते आणि तसं म्हणायला गेलं तर या बोटचा उपयोग जास्त करून स्थिर पाण्यामध्ये असतोय, परंतु आता आपल्याला रेस्क्यू करायचं आहे, पर्यायी व्यवस्था म्हणून या बोटच्या साह्यानं हे महाबळेश्वर ट्रॅकर्स खऱ्या अर्थानं फोन केल्या केल्या दोन तासामध्ये त्या ठिकाणं पोचले. एखादी घटना घडते, आता बघा पावसाळा चालू आहे, अनेक ठिकाणं दुर्घटना घडत आहेत, बंधारे असतील, धबधबे असतील, नद्या असतील, ओढे असतील, पूर असतील, पुरामध्ये वाहून जाण्याचं काम बऱ्याच ठिकाणं घडत आहे किंवा अनेक ठिकाणं जे धबधबे आहेत त्या धबधब्यामध्ये पण बुडण्याचं जास्त प्रमाण वाढू लागलेलं आहे. परंतु ती एक व्यक्ती बुडते, परंतु एवढ्या लोकांची पुन्हा जीव पणाला लागतो. म्हणजे आज तुम्ही आता आम्ही संपूर्ण बोटेत बसल्यापासून, बोट तयार करल्यापासून ते बोटेचा नदीत गेल्यापर्यंत संपूर्ण व्हिडिओ मी या व्हिडिओच्या पुढे तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. महाबळेश्वर ट्रेकर्सबरोबर ए पी I Katkar साहेबांनी मी स्वतः नदीतून, कृष्णा नदीतून बॉडीच्या सर्चिंगसाठी निघालो. जवळपास एक एक दीड किलोमीटर खाली गेल्यानंतरनं त्या ठिकाणं धबधबा टाईप किंवा खडकाचा परिसर असल्यामुळं परत रेस्क्यू थांबलं. ते पुन्हा रेस्क्यूची बोट घा बाहेर काढून तांदूळवाडी किंवा तांदूळवाडीच्या आसपास आपण परत बोट सोडण्यात आली आणि परत दुसऱ्या ठिकाणी रेस्क्यू चालू झालं. खऱ्या अर्थानं वाहत्या नदीमध्ये हे रेस्क्यू करणं फार कठीण काम होतं, परंतु प्रत्येकाला म्हणजे बघा, आपल्या घरचं एखादा व्यक्ती जर अशी घटना घडली तर आपण आपल्यावरती काय घडत असेल त्या पद्धतीनं आपल्याच घरची व्यक्ती म्हणून आपण रेस्क्यूला सुरुवात केली आणि आज खऱ्या अर्थानं त्या रेस्क्यूला यश आलं. आता हे संपूर्ण व्हिडिओ यासाठी दाखवतोय की कशा पद्धतीनं रेस्क्यू केलं जातं किंवा कशा पद्धतीनं संपूर्ण गोष्टीचा वापर करून किंवा सेफ्टी असेल. बघा, रेस्क्यू करत असली तरी सगळ्यांची सेफ्टी, लाईफ जॅकेट वगैरे आहेत, या गोष्टी असणं फार गरजेचं आहे. लाईफ जॅकेट यासाठी जरी बोट पलटी झाली किंवा काय झाली तरी पुरातून सुखरूप त्या व्यक्तीला बाहेर निघता यावं यासाठी हे लाईफ जॅकेट वगैरे वापरलं जातं आहे. आणि ते चांगल्या क्वालिटीचे महाबळेश्वर ट्रॅकर्स यांनी लाईफ जॅकेट आणलेले आहेत. त्याचबरोबर वल्लव म्हणजे जरी बोट बंद पडली तरी त्याच्या साह्यानं ते आपण बोट बोटीवरती ताबा मिळवू शकतो किंवा बोट बाजूला घेऊ शकतो. देवाचं नामस्मरण करून बोटीला सुरुवात केली. किती काय झालं तरी प्रत्येक जणाचा देवावरती विश्वास असतो. देवाचं नाव आणि कृष्णामाईचं दर्शन घेऊन बोटिंगला सुरुवात केली. प्रत्येकजण या ठिकाणी मदतीसाठी होता. कॉलेजची पोरं आली होती, त्यांनासुद्धा बोट नदी तीरावरून खाली आणण्यासाठी मदत केली. आपण बघू शकताय बोटीच्या माध्यमातून आम्ही आता सर्चिंग ऑपरेशनसाठी निघालेलो आहे. आणि साधारणतः वडूजच्या पुलापासून पंधरा ते सोळा सतरा किलोमीटर अंतरावरती खाली तांदूळवाडी गावाच्या आसपास या बॉडीचं आम्हाला सर्चिंग झालं आणि त्या ठिकाणं त्या ठिकाणाहून रेस्क्यू करण्याचं आम्ही काम केलं. खऱ्या अर्थानं बघू शकताय पाणी नदीला एकदम उधाण आलं होतं. कृष्णामाई आपण म्हणतो संत वाहते, परंतु उग्र उग्र असं रूप धारण केलेलं आहे. पाणीही तेवढंच आहे, कारण मुसळधार पाऊस वरच्या भागामध्ये होतोय. सह्याद्री पर्वतरांगेमध्ये मुसळधार पाऊस पडल्यामुळं नदीपात्रामध्ये पाणी जास्त येतं. धरणं फुल झाल्यामुळं पाण्याला फ्लो आल्यामुळं सुद्धा पाणी सोडलं जातं धरणातून, त्यामुळं नदी आज एकदम जबरदस्त असं पाणी वाहत होतं आणि या पाण्यामध्ये रेस्क्यू करणं कठीण होतं. परंतु गेल्या आठ दिवसापासून बीट अंमलदार असतील, पोलीस असतील, पोलीस पाटील असतील, हो आम्ही होमगार्ड असे संपूर्ण किंवा महाबळेश्वर ट्रॅकरची ही टीम यांच्या साह्याने हे रेस्क्यू चालू होतं. खरोखर यांचं सर्वांचं मी धन्यवाद देतो की जीवाची बाजी लावून या ठिकाणं एखाद्या व्यक्तीला, बघा व्यक्ती मृत पावलेली हे माहीत असतानासुद्धा त्या व्यक्तीला त्या कुटुंबापर्यंत पोचवणं हे पोलिसांचं म्हणा किंवा महाबळेश्वर ट्रॅकर्स, आम्ही होमगार्ड असेल, आमच्या सर्वांचं एक महत्त्वाचं काम आहे आणि हे काम करण्याचं आम्ही आज धाडस करतो आहे. खऱ्या अर्थानं महाबळेश्वर ट्रॅकरच्या मदतीनं आजच्या कामाला आम्ही यश आलं आणि आता आम्ही रेस्क्यू करून संपूर्ण टीम सह सह किंवा मिळालेल्या बॉडीसह बाहेर येत आहोत. एवढंच सांगायचं की संपूर्ण बॉडीचा व्हिडिओ मी या तो बरोबर वाटत नाही, त्यामुळे या व्हिडिओमध्ये मी टाकणार नाही, क्षमा असावी. बाकी आम्ही संपूर्ण व्हिडिओ काढलेले आहेत, परंतु या ठिकाणी व्हिडिओमध्ये प्रसारित करणं हे बरोबर वाटत नाही. सर्वांचं व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. सर्वांनी काळजी घ्या, अशा प्रकारच्या गोष्टी कुठेही घडू नये यासाठी अनेक लोकांचा जीव पणाला लागतो. हे आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून एवढंच सांगायचं होतं. थांबतो. जय जवान, जय किसान.